भारतामध्ये दररोज 9,000 लोकांचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू होतोय. म्हणजे प्रत्येक 10 सेकंदाला एक व्यक्ती जीव गमावतोय. बरं, एक व्यक्ती का नाही, त्याचा संपूर्ण परिवार उद्ध्वस्त होतोय. मग तो 10 वर्षाचा कोल्हापूरचा चिमुकला मुलगा असो, 23 वर्षीय क्रिकेटर असो, 34 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर असो व 37 वर्षीय पायलट असो, हार्ट अटॅकनं एका चिमुकल्या जीवापासून ते वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत कोणालाही सोडलेलं नाहीये. बरं, हार्ट अटॅकची कारणे भरपूर आहेत, जसं की सततचा ताण, साखर, मीठ, मैदा, बसून राहण्याची जीवनशैली, ताण कमी होण्यासाठी वापरले जाणारे सिगारेट्स, दारू. पण या व्हिडिओमध्ये आपण फक्त कारणे न मोजता त्यावरचे उपाय आणि अशा गोष्टी आपल्याला होऊच नये त्यामुळे आपण काय पावले उचलले पाहिजेत हे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर दोन गोष्टीचा भ्रम बाजूला ठेवा. पहिला, हार्ट अटॅक फक्त जाड्या व चरबी असणाऱ्या व्यक्तींनाच होतो तर नाही. हार्ट अटॅक क्रिकेटरलाही होऊ शकतो, डान्सरला होऊ शकतो, एवढंच काय तर लहान मुलांनाही होऊ शकतो. थोडक्यात या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची अशी माहिती आहे, तर कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हृदय आपल्या संपूर्ण शरीराला रक्त पसरवतं, पण त्या हृदयालाही स्वतःला रक्ताची गरज असते. मग हृदयाला छोट्या छोट्या नळ्या रक्त पुरवतात, पण तुम्ही खाल्लेली चरबी, तेल त्या नळ्यामध्ये जाऊन अडकतं आणि त्या नळ्या ब्लॉक होतात आणि त्या नळ्या ब्लॉक झाल्यामुळं हृदयाचा एक भाग निकामी होतो आणि निकामी भाग झालेला म्हणजेच हार्ट अटॅक. थोडक्यात हृदयाच्या नळ्यामध्ये चरबी अटकणे आणि तो भाग निकामी होणे म्हणजे हार्ट अटॅक. हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्ट ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. हार्ट अटॅक म्हणजे हृदयाच्या नळ्या ब्लॉक होणे आणि कार्डियाक अरेस्ट म्हणजे हृदय पूर्णपणे बंद पडणे. ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. पाहायला गेलं तर हृदयाच्या नळ्यांमध्ये ब्लॉकेजेस 18 ते 20 वर्षाच्या वयापासून बनायला सुरू होतात, पण बऱ्याचदा 70 ते 80% ब्लॉकेज होईपर्यंत कळतही नाही आणि ज्यावेळी कळतं तो वेळेस फार उशीर झालेला असतो आणि त्यामुळे हार्टच्या तपासण्या, वेळोवेळी तपासण्या करणं खूप गरजेचं ठरतं. जर तुमच्या कुटुंबात हृदयविकाराचा इतिहास असेल तर 25 वयापासून चाचण्या करायला लागा आणि जर नसेल तर 30 वय वर्षापासून चाचण्या करायला लागू शकता. चाचण्या जसं की lipid profile, blood pressure, sugar test आणि जर खूप जास्तच धोका असेल तर CT angiography सुद्धा करू शकता. हा विषय झाला हार्ट अटॅकचं कार्य आणि कोणत्या टेस्ट करायला हव्यात याचा. पण अशा गोष्टी आपल्या स्वतःला होऊच नये, स्वतःला आणि आपल्या स्वतःच्या परिवाराला अशा गोष्टीपासून दूर कसं ठेवायचं ते आपण पाहूया. हार्ट अटॅकचा फक्त शरीराला नाही तर संपूर्ण घराला परिणाम होतो आणि जर तुम्ही परिवारामध्ये पैसे कमवणारे व्यक्ती असाल तर संपूर्ण घर तुमच्यावर अवलंबून असतं. म्हणून ही तुमची जबाबदारी बनते की तुमच्या पाठीमागे तुमच्या परिवाराला आर्थिक अडचण येऊ नये. त्यासाठी तुम्ही दोन गोष्टी करू शकता. पहिली, 500 ते 600 रुपयाचा प्रीमियम असणारा जीवन विमा घ्या, थोडक्यात लाईफ इन्शुरन्स घ्या. आणि दुसरी गोष्ट, 400 ते 500 रुपये प्रीमियम असणारा हेल्थ इन्शुरन्स घ्या, जेणेकरून अशा अडचणी आल्या तर दवाखान्याचा सर्व खर्च इन्शुरन्स कंपनी पाहिल. आता परिवार आर्थिकदृष्ट्या सुरक्षित झाला. पण मुळीच ह्या गोष्टी आपल्यासोबत होऊच नये, त्यासाठी काय करावे हे पाहू. हे सर्व होऊ नये म्हणून आपण एक सूत्राचा वापर करणार आहोत. HEART. H म्हणजे हेल्दी डायट. घरचं अन्न, फळं, भाज्या इत्यादी संतुलन आहारामध्ये वापरायला हव्यात. ई म्हणजे एक्सरसाइज. रोज नियमित व्यायाम करायचा आणि नियमित व्यायाम होत नसेल तर माझ्यासोबत जॉईन व्हा. मी विंटर आर्क चॅलेंज करतोय, त्यामध्ये दररोज आपण व्यायाम करू शकतो आणि स्वतःला निरोगी ठेवू शकतो. A, avoid alcohol and tobacco. तुम्ही तुमच्या परिवारातील कोणी व्यक्ती असेल तर त्याला दारू, सिगारेट टाळायला सांगा, जेणेकरून तुम्ही आणि तुमचा परिवार आनंदी राहील. आर, रेग्युलर चेकअप्स म्हणजे नियमित चाचण्या करा. हा थोडासा खर्च होईल, पण तुमच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तुमच्या परिवारासाठी हा खर्च काहीच नाही. आणि टी, टाइम आणि स्लीप. स्वतःसाठी आणि परिवारासाठी वेळ काढा. 4 ते 6 झोपेच्या सायकल्स पूर्ण झाल्याच पाहिजे, अशी सायकल बनवा. आणि हो, ताणावर नियंत्रण ठेवा. हृदयविकाराचं सर्वात मोठं कारण ताण आहे. भारताला हृदयविकाराची महामारीनं भेडसावत आहे, पण आपण ती थांबवू शकतो. जागरूकता, जीवनशैलीत बदल, तपासणी आणि विमा हेच आपल्या हृदयाचं संरक्षण आहे. हा व्हिडिओ तुमच्या कुटुंबियांना आणि मित्रांना शेअर करा. CPR शिकून ठेवा. तुम्ही एखादा जीव वाचवू शकता, कारण हृदय एकच आहे आणि ते तुमच्यासाठीच धडधडतंय. आज हार्ट या शब्दाची कमेंट करा जर तुम्ही ठरवलं असेल स्वतःची काळजी घ्यायची.
अगर वो लड़ने के लिए आगे आ गए तो मैं आपको बता दूं कि रोकने के लिए आपका सिस्टम फेल हो जाए।
अबे 26 में तो दुनिया खत्म है।